नमस्कार, आज आपण मस्तपैकी झणझणीत अशी वांग्यांची भाजी बनवणार आहोत. खूपच छान अशा चवीची ही भाजी तयार होणार आहे. एकदा नक्की बनवून बघा, सगळे अगदी आवडीने खातील. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे 2 चमचे. त्यानंतर मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी टाकून झाल्यानंतर मग मी कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता थोडा भरपूर घालायचा आहे, चव खूप छान लागते त्याने या भाजीची. आणि त्यानंतर कढीपत्ता घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या आहेत, बारीक चिरून घेतलेल्या आहेत 5 ते 6, त्या टाकून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही इथे लाल मिरचीचा वापर करू शकतात, पण हिरव्या मिरचीची जर का तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवली तर खूपच छान लागते. तर आता मिरच्या टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं आपण हे लो फ्लेमवर 1 मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत मिरच्या. आणि मिरच्या परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही लसूण ठेचून घेऊ शकतात. तर इथे मी बारीक चिरून घेतला आहे, कारण या पद्धतीने बारीक चिरून झाल्यानंतर ज्या वेळेला आपण भाजी भाकरी किंवा चपातीसोबत खातो तर ते दाताखाली लसूण येतो तेव्हा छान लागतो. आता हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकल्याने कुठल्याही भाजी पचायला छान जाते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण मी इथे एक छोटी शिमला मिरची आहे तर ते त्याचे काप करून घेतलेले होते, आता ते टाकून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले आहेत तर ते टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये मी इथे आता हळद इथे टाकून घेणार आहे. हळद थोडी जास्त घातली तरी देखील चालते. अर्धा चम्मच हळद इथे मी घालून घेणार आहे. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायची हळद आणि लो फ्लेमवरच हे सर्व परतायचं आहे, कारण मसाले टाकल्यानंतर मग तुम्ही हाय फ्लेमवर परतून घेतले तर ते जळू शकतात. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जिरं मी मगाशी टाकायला विसरले होते तर जिरं इथे टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. खूप छान लागते हे अशा पद्धतीने ही भाजी बनवल्यावर. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. 1 मिनिटभर आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. अगदी पाव चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकतात. आता इथे 1 ते 1.5 चमच आपल्याला धनेपूड टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
धनेपूड वगैरे टाकल्याने याची चव खूप छान लागते. मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, तर ते टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो टाकून झाल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला टोमॅटो जास्त शिजवायचे नाहीत, तर ते का मी आता पुढे तुम्हाला सांगणार आहे. फक्त मिनिटभर आपल्याला हे लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित असे परतून झालेले आहेत, छान लागते. टोमॅटो तुम्हाला टाकायचा नसेल तर स्किप करू शकतात. आता इथे बघा वांगी, इथे मी अर्धा किलो वांगी आहेत तर ते कट करून घेतलेले होते, आता ते टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले खूप छान पद्धतीने लागतात. मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, तर ते मी इथे टाकून घेणार आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाही, वाफेवर आपल्याला ते शिजवायचे आहेत. तर पाणी का टाकायचं नाही, कारण मगाशी आपण टोमॅटो जास्त शिजवलेले नाहीत आणि टोमॅटोंना पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला आता हे पाणी न टाकता झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आणि 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात. नक्की एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.